नमस्कार, आज आपण बनवतोय चारधारी शेंगाची भाजी. तर ही भाजी खाल्ल्याने तुमचं वाढलेलं वजन कमी होऊ शकतं. तर चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर नमस्कार, मी आशा जाधव तुमच्या सर्वांचं स्वागत करते गावची चव लय भारी या यूट्यूब चॅनलमध्ये. तर ही बघा, आपण चारधारी शेंगा घेतलेल्या आहेत, स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. नंतर याची टोके आणि शिरा काढून घ्यायच्या आहेत. या पद्धतीने आपण शेंगा चिरून घेणार आहोत. तर या पद्धतीने आपल्याला सर्व शेंगाच्या शिरा काढून घ्यायच्या आहेत आणि असेही तुम्ही कट करू शकता किंवा यापेक्षा बारीकही करू शकता. तर या शेंगा जर जून असतील तर मधून कापून घ्यायच्या आणि त्याच्या बिया काढून टाकायच्या आणि याची भाजी आपण बनवणार आहोत. तर इथे आपण सर्व शेंगा अशा चिरून घेतलेल्या आहेत. इथे आपण कढई गरम करत ठेवलेली होती आणि तिथे दोन ते तीन चमचे तेल आपण गरम करत ठेवलेलं होतं. यामध्ये जिरे, मोहरी आणि कढीपत्त्याची आपण फोडणी घालून घेणार आहोत. नंतर यामध्ये पाच ते सात पाकळ्या लसणाच्या बारीक करून आपण या तेलामध्ये मस्त असे दोन मिनिट परतून घेणार आहोत. हे छान असे लसूण भाजला की आपण यामध्ये एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे तो यामध्ये घालून घेणार आहोत. तोही मस्त गुलाबी रंगावर परतून घेणार आहोत. कांदा आपला छान परतला की यामध्ये आपण एक बारीक टोमॅटो चिरून घेतलेला होता तोही यामध्ये आपण मस्त असा भाजून घेणार आहोत. आपला कांदाही छान असा भाजून झाला की यामध्ये आपण जे मसाले घेतलेले आहेत ते घालणार आहोत. इथे एक चमचा गरम मसाला घेतलेला आहे, एक चमचा लाल तिखट घेतलेला आहे, एक चमचा हळद आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. तर इथे आपले मसाले सर्व भाजून झालेले आहेत. आता यामध्ये आपण जी भाजी चिरून घेतलेली होती ती यामध्ये घालणार आहोत. तिलाही एक दोन मिनिट आपण परतून घेणार आहोत. नंतर यामध्ये आपण थोडंसं चवीनुसार मीठ टाकणार आहोत. नंतर यामध्ये आपण थोडंसं पाणी घालून घेणार आहोत आणि एक पाच एक मिनिट आपण याला मस्त असं शिजून घेणार आहोत.
मीठ टाकल्यानंतर यामध्ये आपण.
तर इथं पाणी आपण टाकून घेतलेलं आहे. नंतर या हलवून आपण याच्यावर झाकण लावून ठेवूया.
तर पाच मिनिट इथं झालेले आहेत. आपण झाकण काढून बघूया आणि यामध्ये आपण दोन ते तीन चमचे शेंगदाण्याचे कूट यामध्ये घालून घेणार आहोत आणि याला पाच मिनिट अजून शिजून देणार आहोत. भाजी आपली छान अशी शिजली की आपण यामध्ये वरून थोडंसं ओलं खोबरं किंवा सुकं खोबरं टाकणार आहोत. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका.